नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षा चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र law C E T परीक्षा पाच वर्ष या एक्झामसाठी सामान्य ज्ञान व चालू घडामोडी म्हणजेच general knowledge and current affairs या सेक्शनवरती काही क्वेश्चन्स बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, या व्हिडिओचा तुमच्या एक्झामसाठी नक्कीच फायदा होईल अशी माझी गॅरंटी आहे. तर जे स्टुडंट्स आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी एक गुड न्यूज म्हणता येईल. तर त्यांच्यासाठी आम्ही एक कंप्लीट कोर्स अवेलेबल केला आहे. त्यामध्ये तुम्हाला live video lectures, recorded lectures, full syllabus test series, त्यासोबतच two thousand plus M C Q question bank आणि फुल सिलेबस नोट्स देखील मिळतील. या नोट्स मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल असते. एकदा का तुम्ही आमचा कोर्स जॉईन केला त्यानंतर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील जॉईन केले जाईल. ओके, आणि या सर्व गोष्टी तुम्हाला खूप कमी प्राइसमध्ये अवेलेबल करण्यात आलेल्या आहेत. अजून काही कोर्सबद्दल माहिती हवी असेल किंवा कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर मी स्क्रीनवरती दोन नंबर दिले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता हा कोर्स ॲक्सेस कसा करायचा किंवा एनरोल कसा करायचा, तर त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा. त्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस समोर येईल. इंटरफेसच्या पहा डाउनवर्ड साईडवरला स्टोअरचा आयकॉन असेल त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज ओपन होईल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये सीईटी असं टाईप करा. सीईटी टाईप केल्यानंतर तुम्हाला चार सीईटीचे कोर्सेस अवेलेबल होतील. त्यामधला Maharashtra L L B five years हा कोर्स आपला असेल, तो कोर्स ओपन करा आणि तो कोर्स एनरोल करा.
सेवाग्राम गावाचे पूर्वीचे नाव काय आहे? तर सेवाग्राम या गावाचे पूर्वीचे नाव सेगाव असं होतं. ओके, पुढे पहा, चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? तर चाबहार बंदर हे इराण देशात आहे आणि या पोर्टवरती भारत आणि इराणचा संयुक्त प्रकल्प देखील चालू आहे. चला पुढे पाहू आता, नियोजन आयोगाच्या ऐवजी सुरू करण्यास आलेल्या संस्थेचे नाव काय आहे? तर नीती आयोग असं आहे. ओके, भारताने जास्तीत जास्त किती सॅटेलाइट एकाच वेळी प्रक्षेपित केले होते? तर एकाच वेळी एकशे चार प्रक्षेपित केले होते सॅटेलाइट, असा रेकॉर्ड आहे आपला. आणि सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये P S L V C thirty seven ने एकशे चार सॅटेलाइटला अर्थ ऑर्बिटमध्ये सोडलं होतं. चला पुढे पाहू, ब्राह्मोस क्षेपणास्त्र कोणत्या देशाने तयार केले? तर करेक्ट आन्सर काय असेल? भारत व रशिया देशाने तयार केलं होतं. ओके, चला पुढे पाहू आता, गोवा राज्याचे नवीन दोन हजार वीस नुसार मुख्यमंत्री कोण आहेत? तर करेक्ट आन्सर आहे प्रमोद सावंत. आता पाहू नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे वीस साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर लक्ष्मणराव फाटक यांनी एकोणीसशे वीस साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. चला पुढचा प्रश्न पाहू, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? तर बिग ॲपल हे न्यूयॉर्क या शहराचे टोपण नाव आहे. ओके, चला अम्ब्रेला रिव्होल्युशन हे लोकशाही आंदोलन कोणत्या देशात झाले? तर हाँगकाँग या ठिकाणी झाले होते, या देशात झालं होतं.
नोव्हेंबर एकोणीसशे तीस मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? तर करेक्ट आन्सर आहे राजे पंचम जॉर्ज. तर नोव्हेंबर एकोणीसशे तीस मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन हे राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते संपन्न झालं होतं.
पुढे पहा, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद या जिल्ह्यात आहे. चला पुढे पाहू. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्याकडे चार जिल्ह्यांचे ऑप्शन्स आहेत. फर्स्ट आहे पालघर, सेकंड आहे रायगड, थर्ड आहे अकोला आणि फोर्थ आहे अमरावती. तर करेक्ट आन्सर आहे अकोला. चला आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? तर आपल्याकडे पहा ऑप्शन्स मध्ये चार वेगवेगळ्या शिखरांचे नाव आहेत. फर्स्ट आहे सालवेर साल्हेर, सेकंड आहे महाबळेश्वर, थर्ड आहे तोरणा आणि फोर्थ आहे वैराट. तर करेक्ट आन्सर आहे पहा साल्हेर आणि फर्स्ट हायेस्ट हे कळसुबाई शिखर आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. होट्टल येथील प्रसिद्ध हेमाडपंथी मंदिर नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर करेक्ट आन्सर आहे देगलूर या तालुक्यात आहे. तर होट्टल येथील प्रसिद्ध हेमाडपंथी मंदिर हे नांदेड जिल्ह्यातील देगलूर या तालुक्यात आहे. चला पुढे पाहू. अडाण धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अडाण धरण हे वाशिम जिल्ह्यात आहे आणि अडाण धरण अरण नदीवरील एक पृथ्वी भराव आणि रॉकफिल धरण आहे. चला पुढे पाहू. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणी इंग्रजाविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? तर पहा इथे चार वेगवेगळ्या व्यक्तींची नावं आहेत. फर्स्ट आहे गुरु सेवक सिंग, गुरु राम सिंग, गुरु श्याम सिंग आणि गुरु हरी सिंग. तर करेक्ट आन्सर आहे गुरु राम सिंग. तर इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ ही गुरु राम सिंग यांनी उभारली होती. चला पुढचा पाहू. कामधारा पद्धती ही कोणी सुरू केली होती? तर कामधारा पद्धती ही लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती. नेक्स्ट आहे आणि या व्हिडिओचा लास्ट बट वन क्वेश्चन आहे, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक हे दर्पण हे आहे. चला आता व्हिडिओचा शेवटचा प्रश्न पाहू. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? तर शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिले होते.
आता व्हिडिओ इथेच थांबूया. Thank you.